शेतकरी मित्रांनो नमस्कार. उद्या चार ऑगस्ट या जिल्ह्यात जोरदार पावसाचा अलर्ट, तर काही ठिकाणी अतिवृष्टीचा देखील इशारा देण्यात आला आहे. तर पाहूया सविस्तर अपडेट. नंदुरबार, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, कोल्हापूर, सिंधुदुर्ग या ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाचा अलर्ट देण्यात आला आहे. तर इकडे आपल्याला छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर, अहमदनगर, नाशिक, धुळे, जळगाव, बुलढाणा, वाशिम, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी काही ठिकाणी दुपारनंतर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. हा पाऊस भाग बदलत आहे, पण ज्या ठिकाणी हा पाऊस पडेल त्या ठिकाणी मुसळधार स्वरूपाच्या सरी, काही ठिकाणी हलका तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता राहील, पण उद्या बऱ्या बऱ्यापैकी भागात आपल्याला विजांच्या कडकडासह पाऊस हा पाहायला मिळणार आहे. असेच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.